नमस्कार डॉक्टर, मला एकाच अंगावर दूध येते आणि एका अंगावर दूध येतच नाही, तर मी काय करू? किंवा माझं बाळ फक्त एकाच अंगावर पित आहे आणि एका अंगावर ते लॅच होत नाही किंवा दुसऱ्या अंगावर पाजायला गेलं तर बाळ सोडून देतं आणि रडत बसतं, मग दुसऱ्या अंगातून दूध येतच नाही का? असे बरेचसे प्रश्न मला माझ्या यूट्यूबचे जे लॅक्टेशन संबंधी व्हिडिओ आहेत त्याच्या कमेंटमध्ये मला मातांनी विचारलेले आहेत. तर आज या प्रश्नाचं आईच्या मनातील प्रश्न या आपल्या सिरीजच्या विसाव्या भागात मी उत्तर देणार आहे की आईचं दूध हे एकाच अंगावरचं अचानक जाऊ शकतं का, किंवा एकाच अंगावर बाळ सारखं का पितंय आणि दुसऱ्या अंगावर का पित नाहीये, किंवा एका अंगावर बाळ व्यवस्थित लॅच होतंय आणि पितंय सुद्धा आणि दुसऱ्या अंगावर जेव्हा बाळाला आपण लावतोय तेव्हा मात्र बाळ तिकडे धरतच नाही आणि सोडून देतं आणि रडत बसतं, असं का होतंय? तर या आईच्या मनातल्या प्रश्नाचं उत्तर आजच्या आईच्या मनातील प्रश्नाच्या विसाव्या भागात मी देणार आहे. याच स्वरूपाचे बरेचसे प्रश्न मला माझ्या कमेंट सेक्शनमध्ये इतर व्हिडिओजच्या मातांनी मला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विचारलेले आहेत. तर त्या सर्व मातांच्या प्रश्नाचं आज आपण उत्तर देऊयात. आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलला आणि आपल्या या व्हिडिओजला असंच सहकार्य असू द्या. माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि गरजू मातांना शेअर करा. नमस्कार, मी डॉक्टर निखिल मुसळे, मी बालरोगतज्ञ आहे. तर सुरू करूयात आजच्या सेगमेंटला, आईच्या मनातील प्रश्न भाग वीस. तर जसं की आपण पूर्वी पाहिलं आणि मी ही जी डायग्राम आहे इथं दिसते ती माझ्या प्रत्येक लॅक्टेशन संबंधीच्या म्हणजे ब्रेस्ट फिडिंग संबंधीच्या व्हिडिओमध्ये दाखवत असतो की जसं की या डायग्राममध्ये दाखवले की बाळ जेव्हा आईच्या अंगावर पितं तेव्हा सेन्सरी नर्व्सद्वारे म्हणजे नसांद्वारे आईच्या ब्रेनला कळतं की बाळ अंगावर पितंय. आणि त्यानंतर काय होतं, आईच्या ब्रेनमधील पोस्टेरियर पिट्युटरी म्हणजे एक भाग आईच्या मेंदूमधला, त्या ग्रंथीद्वारे प्रोलॅक्टिन नावाचा हॉर्मोन रक्तामध्ये सोडला जातो आईच्या, आणि आईच्या रक्ताद्वारे हा हॉर्मोन स्तनांपर्यंत पोहोचतो आणि तिथं ज्या दूध तयार करणाऱ्या ग्रंथी आहेत मॅमरी ग्लँड्स, तर त्या ग्लँड्समधून या प्रोलॅक्टिन हॉर्मोनमुळे दूध तयार होतं. तर आता जसं की हा हॉर्मोन रक्तामध्ये सोडला जातोय आणि रक्ताद्वारे स्तनांपर्यंत पोहोचतोय, याचा अर्थ काय की रक्ताचा प्रवाह तर दोन्ही स्तनांना सारखाच असणार आहे, ब्लड सप्लाय, त्यामुळे हा हॉर्मोन सारख्याच प्रमाणात दोन्ही स्तनांपर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळं एकाच बाजूला दूध येतंय आणि एका बाजूला दूध येत नाही ही शंका जी आईची आहे ना ती चुकीची आहे. दोन्ही बाजूला समान प्रमाणात दूध तयार होणार आहे. ठीक आहे. तर मग आता आईचा हा एक्सपिरियन्स असं का आहे की एकाच बाजूला बाळ पित आहे आणि दुसऱ्या बाजूला पितच नाही किंवा लॅच करायला गेलं तरी सोडून देते, असं का होतंय, याचं उत्तर जाणूयात आपण. जर बाळ एकाच अंगावर पित आहे आणि दुसऱ्या बाजूला पिताना लॅच करत नाही, सोडून देत आहे, तर मग याचे चार कारण असू शकतात.
सर्वात पहिलं कारण म्हणजे लॅचिंगला प्रॉब्लेम असणं. आता एका बाजूला चांगली लॅचिंग होते आणि मग दुसऱ्या बाजूला बाळ का लॅच करत नाही? तर समजा आई उजव्या हाताने सर्व कामं करते समजा, म्हणजे आईला उजव्या हाताची सवय आहे, मग आई त्या उजव्या बाजूला व्यवस्थित पाजू शकेल, म्हणजे उजव्या बाजूला बाळ पाजताना व्यवस्थित पकडेल बाळाला आणि त्यामुळे काय होईल, उजव्या बाजूची लॅचिंग चांगली होईल. पण आईला डावा हात हा नॉन डॉमिनंट आहे, म्हणजे डाव्या हातानं कामं करण्याची सवय नाहीये, तर मग डाव्या बाजूला जेव्हा आई पाजायला घेते तेव्हा कदाचित बाळाला व्यवस्थित बसून पकडता येत नसेल आईला. त्यामुळे काय होतं, बाळाला लॅचिंग व्यवस्थित करता येत नाही आणि लॅचिंग जर बाळाची नीट झाली नाही तर त्या दुसऱ्या बाजूला किंवा डाव्या बाजूला दूध असून सुद्धा काय होतं, ते बाहेर काढता येत नाही बाळाला ओढून, आणि मग दूध आलं नाही की बाळ अँक्शियस होतं, चिडचिड करतं आणि मग सोडून देतं. मग आईचा काय गैरसमज होतो की डाव्या बाजूला दूधच नाहीये की काय, ठीक आहे. त्यामुळं हे एक कारण असू शकतं की ज्या बाजूला व्यवस्थित बाळ पितंय तो हात आईचा डॉमिनंट असल्यामुळं, म्हणजे त्या हातानं काम करण्याची सवय असल्यामुळं, जसं की लिहिणं, स्वयंपाक करणं, ई टी सी, तर त्या बाजूला आईला व्यवस्थित बाळाला पकडता येतं. पण नॉन डॉमिनंट भाग जो आहे, म्हणजे समजा डाव्या हातानं आईला काम करायची सवय नाहीये, तर मग डाव्या बाजूला आईला बाळाला व्यवस्थित पकडता येत नाही आणि त्यामुळे काय होतं, लॅचिंग नीट होत नाही आणि दूध येत नाही त्यामुळं असताना सुद्धा, आणि त्यामुळं मग त्या बाजूला बाळ पकडत नाही, लगेच सोडून देतं. आता दुसरं कारण काय असू शकतं की बाळ एकाच बाजूला लॅच होत आहे आणि दुसऱ्या बाजूला होत नाही, तर दुसरं कारण असं असू शकतं की आईला सारखं एकाच अंगावर पाजण्याची सवय आहे. त्या अंगावर पाजताना म्हणजे समजा फॉर एक्झाम्पल उजव्या बाजूला, तर उजव्या अंगावर पाजताना आईला कम्फर्टेबल वाटतंय, त्यामुळे आई मॅक्झिमम वेळा काय करते, उजव्याच अंगावर पाजते. त्यामुळं काय होतं, डाव्या बाजूला तयार झालेलं दूध बाहेरच पडत नाही, ते तिथंच साठून राहतं. आणि दुधामध्ये काही इनहिबिटरी फॅक्टर असतात, ते काय करतात, त्या सॅक्स ज्या असतात दुधाच्या डाव्या बाजूच्या, त्या एकदा फुल भरल्या की त्या ओव्हरफ्लो होऊ नयेत किंवा तिथं मर्यादेच्या बाहेर दूध तयार होऊ नये म्हणून काय करतात, ते इनहिबिटरी फॅक्टर त्या बाजूचं दूध तयार करणं थांबवतात. मग त्यामुळे काय होतं, त्या बाजूला दूध तयार व्हायचं थांबतं आणि नंतर काय होतं, ते साठून राहिलेल्या दुधाच्या हळूहळू गाठी तयार व्हायला लागतात आणि मग त्या बाजूला दूध येत नाही. ठीक आहे. आणि मग आपल्याला असं वाटतं की फक्त एकाच बाजूला दूध आहे, दुसऱ्या बाजूला दूधच नाहीये, पण मुळात काय होतं, तिथं तयार झालेलं दूध जे आहे ते कमी वेळा बाळ पित आहे, कारण आई त्या बाजूला कम्फर्टेबल नसल्यामुळं एकाच बाजूला सारखं पाजते आणि मग दुसऱ्या बाजूला कमी वेळा पाजल्यामुळं काय होतं, आईला असं वाटतं की तिकडं दूधच नाहीये.
तर हे एक कारण की फक्त सवयीच्या बाजूनेच जास्त वेळा पाजणं आणि त्यामुळं सवयीच्या नसलेल्या बाजूला काय होतं, तिथलं दूध काढलंच जात नाही आणि तिथल्या इनिबिटरी फॅक्टरमुळं काय होतं, साठून राहिलेल्या दुधातील इनिबिटरी फॅक्टरमुळं तिकडचं दूध कमी प्रमाणात तयार होतं. पण त्या बाजूला आईनं पाजायला चालू झालं की दुधाबरोबर ते इनिबिटरी फॅक्टर पण काय होतात, निघून जातात आणि मग त्या बाजूला पण फ्लो चांगला वाढायला सुरुवात होते. ठीक आहे, हे झालं दुसरं कारण. तिसरं कारण आहे कॉमन की ज्या बाजूला बाळ लॅच होत नाही त्या बाजूला निप्पल प्रॉब्लेम असणं, म्हणजे फ्लॅट निप्पल किंवा इन्व्हर्टेड म्हणजे आत गेलेले निप्पल असेल तर मग बाळाला लॅच होता येत नाही. आणि मग त्यामुळं काय होतं, बाळ ज्या बाजूचं निप्पल चांगलं आहे त्या बाजूला लॅच होतं आणि ज्या बाजूला आईला निप्पल प्रॉब्लेम आहे त्या बाजूला बाळ लॅच होत नाही, म्हणजे त्या बाजूच्या स्तनांची पकड बाळ घेत नाही. कारण बाळाला निप्पल आत गेलेले किंवा फ्लॅट असल्यामुळं काय होतं, दूध ओढता येत नाही त्या बाजूला आणि मग त्यामुळं काय होतं, बाळ ते बाजू पाजायला गेलं तरी सोडून देतं. तर निप्पल प्रॉब्लेम एका साईडला असणं हे एक तिसरं कारण आहे की बाळ एकाच बाजूला पिण्याचं. चौथं कारण आहे की एका बाजूच्या स्तनांमध्ये गाठी असणं. आता हे ओघाने झालं, जर आई सारखं एकाच बाजूला पाजत असेल आणि दुसऱ्या बाजूला पाजत नसेल काही कारणामुळे तर मग काय होईल, त्या बाजूचं दूध साठून साठून तिकडे काय होतील, गाठी होतील आणि दुधाच्या गाठी झाल्यामुळे काय होईल, त्या बाजूचं दूध बाहेर पडणार नाही, जरी अधूनमधून आईने लावायचा प्रयत्न केला तरी देखील. आणि त्या बाजूचं दूध बाहेर न पडल्यामुळे काय होईल, मग बाळ तिकडे लॅच होणार नाही, सोडून देईल ती बाजू. त्यामुळं एकाच बाजूला सतत जर आई पाजत असेल तर दुसऱ्या बाजूला स्तनांमध्ये गाठी झालेल्या असू शकतात, होतीलच असं नाही. ठीक आहे, तर हे एक कारण चौथं आहे एकाच बाजूला बाळानं सारखं पिण्याचं. पाचवं एक कारण आहे की ज्यामुळं की बाळ एकाच बाजूला पितं आणि दुसऱ्या बाजूला लॅच होत नाही. ते पाचवं कारण म्हणजे आईचा गैरसमज. काय होतं, बऱ्याच वेळा आईला दूध काढून बघण्याची सवय असते. कोणीतरी शेजारपाजारच्या बायका महिला सांगतात किंवा घरातल्या जाणकार महिला सांगतात की तुला दूध कमी आहे किंवा तुझी छाती भरलेली वाटत नाही, दूध गळत नाही, पाझर कसं काय फुट पान्हा कसं काय फुटत नाही आणि मग तुला दूध नसेलच किंवा कमीच असेल, असं काहीतरी गैरसमज भेटायला येणाऱ्या स्त्रियांनी किंवा जाणकार स्त्रिया ज्या असतात घरातल्या किंवा बाहेरच्या, यांनी आईच्या मनामध्ये भरल्यामुळे काय होतं, आई दूध काढून बघायला बघायचा प्रयत्न करते की खरंच दूध येतंय की नाही. आणि त्यामुळे काय होतं, जर व्यवस्थित आईला दूध एक्सप्रेस करून काढता नाही आलं तर मग काय होतं, आईचा गैरसमज होतो की एका बाजूला दूधच नाहीये. ठीक आहे, किंवा आणि त्यामुळे मग त्या बाजूला आई पाजायचं बंद करून टाकते आणि मग खरंच त्या बाजूला काय होतं, तिथलं दूध साठून राहिल्यामुळे गाठी तयार होतात आणि मग दूध यायचं कमी होतं.
आणि दुसरी गोष्ट काय होते की एखाद्या दुसऱ्या वेळा जर बाळानं एका पर्टिक्युलर साईडला लॅच झालं नाही, मग ते पाजण्याची पोझिशन नीट नसल्यामुळे असेल किंवा इतर काही कारणामुळे, तर त्या बाजूला बाळ चुकून एखाद्या वेळी व्यवस्थित लॅच झालं नाही आणि पिलं नाही, सोडून दिलं आणि भुकेपोटी रडायला लागलं, तर मग आईचा असा गैरसमज होतो की त्या बाजूला दूध नाहीये आणि त्यामुळेच मग बाळ धरत नाहीये त्या साईडला. ठीक आहे. तर या गैरसमजामुळे काय होतं, तिथून पुढे आई त्या बाजूला पाजायचंच बंद करते, कारण बाळ रडू नये. ठीक आहे, बाळाला भूक लागली आहे, मग जिकडं दूध आहे असं आईला वाटतंय त्याच बाजूला आई पाजत राहते. आणि आईचा गैरसमज जो असतो की या बाजूला दूध नाहीये बाबा, तर मग त्या बाजूला आई स्वतःच पाजायचं बंद करते. आणि मग त्या बाजूला पाजायचंच बंद केल्यामुळे त्या बाजूला दूध साठून राहतं आणि कालांतराने त्या गाठी होतात आणि दूध यायचं बंद होतं. तर त्यामुळं हा निव्वळ आईचा गैरसमज देखील असू शकतो की एका बाजूला दूध नाहीये. ठीक आहे, हे झालं पाचवं कारण. तर एकदा समराईज करूयात की कुठले कुठले कारण आहेत. पहिलं कारण म्हणजे एका बाजूला व्यवस्थित लॅचिंग न होणं, कारण आईला त्या बाजूला समजा व्यवस्थित कम्फर्टेबली बाळाला धरता येत नसेल त्यामुळं. दुसरं कारण आहे की आईला एकाच बाजूला पाजण्याची सतत सवय असणं. तिसरं कारण आहे की एकाच बाजूचा निप्पल चांगला आहे आणि दुसऱ्या बाजूला निप्पल प्रॉब्लेम आहे त्यामुळं. चौथं कारण आहे की एका बाजूला स्तनांमध्ये गाठी असणं. आणि पाचवं पण लास्ट बट not least की आईला गैरसमज असणं की एकाच बाजूला दूध येते आणि त्या गैरसमजापोटी एका बाजूला पाजणंच आईनं बंद करणं. ठीक आहे. तर अशा पाच कारणांमुळं असं होऊ शकतं की बाळ एकाच बाजूला पिते आणि दुसऱ्या बाजूला ते लॅचच होत नाही. मग करायचं काय ते आपण बघूया. तर पहिलं कारण म्हणजे लॅचिंग प्रॉब्लेम. तर आता लॅचिंग प्रॉब्लेमसाठी काय करता येईल, तर आईला जर समजा नॉन डॉमिनंट साईडला, म्हणजे समजा आई उजव्या हातानं काम करायची सवय आहे आणि डाव्या साईडला बाळाला व्यवस्थित पकडता येत नाही आणि त्यामुळे लॅचिंग होत नाही, तर मग आईनं काय करायचंय की लॅचिंग करणं शिकून घ्यायचंय. त्या बाजूला कशा प्रकारे बाळाचं डोकं, मान आणि पाठ ही एका सरळ रेषेत राहिली पाहिजे आणि आईनं ताठ बसलं पाहिजे. पाजताना भिंतीला टेकून उशीचा आधार घेऊन बसायचंय किंवा बेडला टेकून सुद्धा बसू शकता तुम्ही, बेडवरही बसू शकता, पाय पसरून बसा किंवा मांडी घालून बसा आणि मांडीवर उशी घ्या आणि उशीवर बाळ ठेवा समजा हात दुखत असेल तर, पण बाळाचं डोकं, मान आणि पाठ हे एका सरळ रेषेत आलं पाहिजे. त्यानंतर बाळाच्या अंगावर वाकायचं नाहीये पाजताना, तर बाळाला वर उचलायचंय पण आईनं सरळ ताठ बसायचंय. ठीक आहे. त्यानंतर बाळाच्या तोंडामध्ये स्तन देताना काय करायचं आहे की कात्रीमध्ये पकडून द्यायचं नाही दोन बोटाच्या, तर हाताचा सी असा आकार करायचा आहे, वर अंगठा आणि खाली चार बोटं. तर या सी शेपमध्ये स्तन पकडून बाळाच्या तोंडामध्ये द्यायचंय आणि बाळ एकदा लॅच झालं की तो हात काढून घ्यायचा आहे, धरून नाही ठेवायचं बाळाचं पिऊन होईपर्यंत. ठीक आहे. आणि सायन्स ऑफ गुड अटॅचमेंट जे आहेत, जे की माझ्या यापूर्वीच्या व्हिडिओजमध्ये मी व्यवस्थित एक्सप्लेन केलेलं आहे की बाळाची व्यवस्थित लॅचिंग झाली आहे की नाही हे कसं ओळखणार आई, तर ते सायन्स ऑफ गुड अटॅचमेंट किंवा लॅचिंग, बाळानं आईच्या स्तनांची घेतलेली योग्य पकड, हा व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की बाळ व्यवस्थित लॅच झालंय हे कसं ओळखायचं. तर हे सायन्स ऑफ गुड अटॅचमेंट येतील असं बघा. आणि सगळ्यात सोपं, बाळाला झोपून पाजू शकता. ज्या बाजूला बाळ जास्त पित नाहीये किंवा आईला पकडता येत नाही त्या बाजूला असं वाटतंय, तर मग त्या बाजूला पाजताना झोपून पाजा, किंवा दोन्ही बाजूला पाजताना प्रत्येक वेळी झोपून जरी पाजला आईने तरी चालतं. आता पोझिशन्स ऑफ ब्रेस्ट फिडिंग जे आहेत किंवा ब्रेस्ट फिडिंग पोझिशन्स याच्यावर देखील मी माझ्या यूट्यूब चॅनलवर एक सेपरेट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तो देखील माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन नक्की पूर्ण पहा. म्हणजे बाळ बाळाला पाजताना कसं पकडावं की जेणेकरून बाळाची लॅचिंग व्यवस्थित होईल, झोपून पाजता येईल का, जुळे बाळ असतील तर कोणत्या पोझिशनमध्ये आई दोन्ही बाळांना एकदाच फिडिंग देऊ शकते, हे सगळं या व्हिडिओमध्ये व्यवस्थित एक्सप्लेन केलेलं आहे, तर तो व्हिडिओ नक्की पहा. त्यानंतर दुसरं कारण म्हणजे एकाच अंगावर पाजण्याची सवय. तर ज्या आईला सतत एकाच अंगावर पाजण्याची सवय असते त्यांनी अशी सवय करायची की दोन्ही बाजूला बाळाला आलटून पालटून पाजायचं, पण सतत बाजू बदलायची नाही. एका बाजूला पाजायला घेतल्यानंतर पूर्ण ती बाजू रिकामी होईपर्यंत पाजायचं आहे. म्हणजे फोर मिल्क आणि हाइंड मिल्क त्या बाजूचं हे दोन्ही बाळाला मिळेल. म्हणजे ज्याला की आपण सुरुवातीचं तहानेचं दूध आणि मागून येणारं त्याच बाजूचं भुकेचं दूध, हे दोन्ही दूध बाळाला एका अंगावरचं पूर्णपणे मिळेल. आणि त्यानंतर काय करायचंय, बाळाला भूक असेल तर दुसऱ्या अंगावर लगेच पाजायचंय, किंवा जर बाळाची भूक भागली असेल तर पुढच्या वेळी पाजताना दुसऱ्या अंगावर पाजायचंय. ठीक आहे. त्यानंतर निप्पल प्रॉब्लेम असतील समजा आईला, तर निप्पल प्रॉब्लेमसाठी काय करता येईल, तर रिट्रॅक्टेड निप्पल किंवा फ्लॅट निप्पल असतील तर सिरिंज टेक्निकच्या सहाय्याने ते बाहेर काढता येतील, किंवा निप्पल शिल्ड मिळतं मेडिकलमध्ये, रबरी निप्पल असतं जे की स्तनांवर लावून बाळाला पाजता येतं, तर ते निप्पल शिल्ड देखील तुम्ही वापरू शकता. किंवा ब्रेस्ट पंप येतात इलेक्ट्रिक आणि मॅन्युअल, ते ब्रेस्ट पंप वापरून ज्या बाजूला निप्पल प्रॉब्लेम आहे त्या बाजूचं दूध आई काढू शकते ब्रेस्ट पंप वापरून, किंवा मॅन्युअली देखील हाताने एक्सप्रेस करू शकते.
आणि काढलेलं दूध वाटी चमच्याने बाळाला पाजू शकता, म्हणजे त्या बाजूचा दुधाचा फ्लो देखील चालू राहील. आणि ज्या बाजूला बाळ व्यवस्थित लॅच होते त्या बाजूला तुम्ही कंटिन्यू अंगावर पाजायला चालू ठेवा आणि ज्या बाजूला बाळ व्यवस्थित लॅच होत नाही त्या बाजूचं दूध हाताने एक्सप्रेस करून वाटीत काढा किंवा ब्रेस्ट पंपचा वापर करून ते एक्सप्रेस करून घ्या आणि ते काढलेलं आईचंच दूध वाटी चमच्याने बाळाला फिडिंगच्या वेळी पाजा. ठीक आहे. तर हे पाहिलं की निप्पल प्रॉब्लेममध्ये कसं फिडिंग करू शकतो त्या बाजूला. ठीक आहे. त्यानंतर स्तनांमध्ये गाठी असणं. जर समजा आईच्या स्तनांमध्ये गाठी झाल्याच असतील तर मग स्त्रीरोगतज्ञ डॉक्टरांकडे जा, त्यांना दाखवा आणि त्यांच्या सल्ल्याने त्या गाठीचा इलाज करून घ्या. जर त्या गाठींमध्ये इन्फेक्शन जरी झालं असेल तरी स्त्रीरोगतज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांना कन्सल्ट करून तपासून औषधं घ्या. ठीक आहे. आणि त्या गाठींचा इलाज करून घ्या. आता गाठी होऊच नाही म्हणून काय करायचंय, तर दोन्ही अंगावर बाळाला पाजत राहायचंय. दुधाचा फ्लो चालू राहिला की गाठी नाहीत होणार. आपल्याला माहिती आहे की वाहत्या पाण्यामध्ये कधी शेवाळ वगैरे असं काही होत नाही, वाहतं पाणी हे स्वच्छ असतं. पण पाणी जर साठून राहिलं, जसं की डबक्यामध्ये किंवा नाल्यामध्ये, तर काय होतं, त्यात बुरशी होते, शेवाळ साठतं, घाण होते. ठीक आहे. तसंच आईचा दुधाचा फ्लो जर चालू असेल, बाळ दोन्ही बाजूला पित असेल तर ते निर्मळ आणि स्वच्छ राहणार, त्या बाजूला आईला कसलाही त्रास होणार नाही. पण जर एखाद्या बाजूला आईचं दूध साठून राहत असेल, एकाच बाजूला पाजतंय आणि एका बाजूला पाजतच नाहीये आणि त्या बाजूचं दूध काढत देखील नाहीये, अशा कारणामुळे जर समजा त्या बाजूचं दूध साठून राहिलं तर काय होणार, अर्थातच त्यात इन्फेक्शन होणार साठून राहिलेल्या दुधामध्ये, आणि त्यामुळे काय होतं, तिथं गाठी आणि ॲब्सेस तयार होते. तर त्याचा इलाज जो आहे तो स्त्रीरोग तज्ञ डॉक्टरांकडे जाऊन करून घ्या. आता सगळ्यात महत्त्वाचं कारण आईचा गैरसमज. तर आईचा गैरसमज टाळण्यासाठी काय करायचंय, आईना आत्मविश्वास ठेवायचा आहे की नाही. जसं की मी सुरुवातीला सांगितलं व्हिडिओच्या की दोन्ही बाजूला दुधाचं प्रोडक्शन जे आहे ते सारख्या प्रमाणात होतं, कारण प्रोलॅक्टिन हॉर्मोन हा रक्ताद्वारे दोन्ही स्तनांमध्ये सारख्या प्रमाणात जात असतो. त्यामुळे हा गैरसमज काढून टाकायचा की एकाच बाजूला दूध आहे आणि दुसरीकडे नाही. आणि दोन्ही बाजूला बाळाला पाजायचं आहे. समजा एका बाजूला अटॅचमेंट किंवा लॅचिंग होत नसेल बाळाची, तर काय करायचं, थोडंसं आईचं दूध काढायचं आणि त्या बाजूच्या निप्पलवर सोडायचं एक चमच्याभर. त्यामुळे काय होतं, दुधाच्या वासामुळे बाळ तिकडं लॅच व्हायला मदत होते. त्याचप्रमाणे बाळ लॅच झाल्यानंतर लगेच त्याला दुधाची चव लागल्यामुळे काय होतं, बाळ इझिली लॅच होतं. ठीक आहे. तर आईचं दूध काढून तुम्ही ज्या बाजूला बाळ लॅच होत नाहीये त्या बाजूच्या स्तनांवर थोडंसं टाकू शकता निप्पलवर, आणि मग बाळाला पाजायचा प्रयत्न करू शकता. कदाचित बाळ मग लॅच होईल.
आणि एवढं करून सुद्धा समजा एखाद्या आईला एका बाजूला बाळ पितच नाही असं वाटतंय किंवा काहीही शंका किंवा प्रश्न असेल बाळाला पाजण्याबद्दल तर तुमच्या बालरोगतज्ञ डॉक्टरांकडे कन्सल्ट करा. तुमच्या जे रेग्युलर बालरोगतज्ञ डॉक्टर आहेत त्यांच्याकडे बाळ आणि आई या दोघांनाही घेऊन जा आणि तुमच्या फिडिंगच्या प्रश्नांबद्दल मार्गदर्शन घ्या. ठीक आहे. तर आज आपण पाहिलं की एकाच बाजूला बाळ पित असेल तर काय करायचं आणि त्याची काय कारण असू शकतात आणि ते कसं त्याचं सोल्युशन असू शकतं ते आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहिलं. आजचा होता एपिसोड आईच्या मनातील प्रश्न भाग वीस. I hope की आईच्या मनातील प्रश्न भाग एक पासून ते वीस पर्यंतचे सर्व एपिसोड तुम्हाला नक्कीच मार्गदर्शक राहिले असणार. आईच्या मनातील प्रश्न भाग तीन ते आईच्या मनातील प्रश्न भाग वीस हे आत्तापर्यंतचे सर्व एपिसोड जे आहेत ते लॅक्टेशन म्हणजेच ब्रेस्ट फिडिंगला मी हे केले समर्पित केलेले आहेत की ब्रेस्ट फिडिंग म्हणजेच स्तनपानाबद्दल काय आईच्या समस्या आहेत त्याबद्दल मार्गदर्शनासाठी मी सम समर्पित केलेले आहेत. तर तुम्हाला काही शंका असतील तर आईच्या मनातील प्रश्न भाग तीन ते वीस हे सर्व एपिसोड पहा, तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन मिळेल. आणि हो, पण एकदा तुमच्या बाळाला आणि आईला बालरोग तज्ञांकडे तपासून घ्या, म्हणजे इतर जर काही कारण असेल ब्रेस्ट फिडिंग प्रॉब्लेमचा तर त्याचं समाधान मिळेल. ठीक आहे. तर I hope की तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये तुमचा रिप्लाय द्या, फीडबॅक द्या, तो माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे. आणि माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या माहितीतील इतर ज्या माता ज्यांना फिडिंगबद्दल काही प्रॉब्लेम आहे फेस करत असतील त्या, तर त्यांना नक्की माझा व्हिडिओ शेअर करा, तो त्यांना देखील मार्गदर्शक ठरेल माझा व्हिडिओ असं मला वाटतंय. तर तुमचा असाच सहकार्य असू द्या मला आणि आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.